करून परभणी येथील एक्केचाळीस वर्षीय महिलेला एम एस ई बी चौकामध्ये बोलावून चिल्ड्रन बँक ऑफ इंडियाच्या नकली नोटा देऊन चौघा भामट्यांनी दीड लाख रुपयांनी केली फसवणूक. चौघा आरोपी विरुद्ध शहर पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल. घटनेने एकच खळबळ. नांदुरा व पातूर येथील चौघा भामट्यांनी परभणी येथील रहिवासी असलेल्या महिलेला तुम्ही जेवढे पैसे द्याल त्याच्या दुप्पट पैसे आम्ही तुम्हाला देतो असे सांगून शेगाव येथे बोलावले व शेगाव येथील एम एस ई बी चौकामध्ये तीन लाख रुपये किमतीच्या चिल्ड्रन बँक ऑफ इंडियाच्या नकली नोटा देऊन दीड लाख रुपयांनी फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने एकच खळबळ निर्माण झाली आहे. याबाबत शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये चौघा आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेगाव शहर पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार परभणी येथील गुल अफरोज शेख हुसेन वय एक्केचाळीस वर्ष, राहणार आझम चौक, दरोड, परभणी, जिल्हा परभणी या महिलेने शेगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की जगन्नाथ विश्वनाथ रोठे वय एक अठ्ठावन्न वर्ष, रा राहणार खुदावतपूर, तालुका नांदुरा, विनोद निवृत्ती धामोळकर वय बेचाळीस वर्ष, राहणार खुदावतपूर, तालुका नांदुरा, विष्णू शेलारकर राहणार पातूर व केशव त्याचे पूर्ण नाव माहीत नाही अशा चौघा भामट्यांनी सदर महिलेचा विश्वास संपादन करून म्हटले की तुम्ही जेवढे पैसे द्याल त्याचे दुप्पट पैसे आम्ही तुम्हाला करून देतो असे म्हटल्याने सदर महिलेने चौघावर विश्वास ठेवून शेगाव येथे गणेश प्रस्थ मंगल कार्यालयासमोर एम एस ई बी चौक या ठिकाणी दहा जून रोजी सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान दीड लाख रुपये घेऊन आरोपीला द्यायला आली. आरोपीने फिर्यादीस प्लॅस्टिकच्या पन्नीमध्ये पाचशे रुपयाचे नोटाचे बंडल दिले व हे तीन लाख रुपये आहेत असे सांगितले. फिर्यादी जवळील दीड लाख रुपये घेऊन चौघे भामटे निघून गेले. फिर्यादीने नोटाचे बंडल चेक केले असता सगळ्या नोटा त्या लहान मुलांच्या खेळण्यातील असल्याचे तसेच सदर नोटावर चिल्ड्रन बँक ऑफ इंडिया पांढरे भागामध्ये for project school use only असे लिहिले असल्याने फसवणूक झाल्याचे लक्षात आले व सदर पीडित महिलेने शेगाव शहर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. सदर तक्रारीवरून आरोपी जगन्नाथ विश्वनाथ रोठे वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार खुदावतपूर नांदुरा, विनोद निवृत्ती धामोळकर वय बेचाळीस वर्ष, खुदावतपूर नांदुरा, विष्णू शेलारकर पातूर व केशव अशा चौघाविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम चारशे वीस कॉमा चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक आशिष गंद्रे साहेब करीत आहेत.